हा.
हा.
मागे ठेवा लागेल.
नमस्कार मैत्रिणींनो, आपला शेतमळा या चॅनलमध्ये आपलं पुन्हा स्वागत आहे. आणि ही पदार्थ असे आहेत ना, तर हे जेवण झाल्यावर हा Mukhvas खायचा, तर याचे काय काय फायदे आहेत हे तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. गावरान पण तितक्याच पौष्टिक. तर तुला आवडल्या का ग? हो. <laughs> स्वतःने इथे ना जवस धुतलेत, ते पण वाळायला घातलेत, तीळ धुतलेत आणि इथे ना शेवग्याचा पाला हा पण वाळायला घातलाय प्राजूसाठी. नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे आपल्या माहेरच्या ब्लॉगमध्ये. आणि शेतात चालले मी. तर स्वाती ना सकाळी सकाळी आवरून आहे ना पाणी भरायला गेली गव्हाला. तर म्हटलं चला आपण पण जावं, थोडंसं चक्कर मारून यावं. आणि उन्हात आल्यावर आहे ना खूप भारी वाटतंय आणि शेतात चक्कर मारायला पण भारी वाटतं. तर तुम्हाला दाखवते मी कांद्याचे गोट. तर पहा इथे आहे ना असे कांद्याचे गोट लावलेत मल्चिंग पेपरवर, मस्त असे ना छान उगवलेत पण. तिकडं स्वाती दारे धरती. तर भरपूर अशी शेती असली ना स्त्रियांना सगळं काम करावं लागतं. शेतातलं पाणी भरायचं पण काम करावं लागतं लागतं. तर काल काय झालं, आम्ही गेलो होतो डी मार्टला. तर मग स्वातीचे आहे ना पाय पण असे थोडेसे चिखलाने आहे ना असे भेग भेगा पडल्यात. तर म्हटलं चला हा एक आहे ना जॉयचं मॉइश्चरायझर आणलेलं आहे, तर ते तुम्हाला मी दाखवते घरी गेल्यावर. तर आता चाललेलं आहे शेतात. तर खत पण घालते वाटतं स्वाती, पाणी पण भरती. तर शेतकरी असल्यावर सगळंच काम करावं लागतं महिलांना. तर आमच्या पण स्त्रिया आहे ना कुठंच मागं नाही. मी पण दहा वर्ष शेती केलेली आहे. परत वडिलांच्या इथं पण दहा वर्ष शेती केलेली आहे. माझ्या स्वतःच्या घरी पण दहा वर्ष स्वतः एकटीने शेती केलेली आहे. त्यामुळं आम्हाला सगळ्यांना सवय आहे शेती करायची आणि सर्व काम करायची. तिथं मोटर चालू आहे, खताची गोणी.
नाहीत ना मग ते. आम्ही तर दरवर्षी पत्ता लाईट त्याच्यामुळे.
हां
हे लय जाड झाले आता, हे फैलले का जागा पुरायची नाही, मग ती खाली ना सडत येत ती दाटात.
हम्म. नाही दाट लावले का ते एकमेकाच्या अंगावर असे त्याला आधार राहतो एकमेकाचा.
असं काही काय ते पुरलीवर मग बाहेर राहत
पातळ लावले का मग ते थोडे रेलत येत.
पोरगी मग त्या पोरीला सोडून नाही जात ते.
पुढे दोन तीन काय जाते का?
तर मैत्रिणींनो, भाचीची ही सुट्टी संपत आलेली आहे आणि तिचे थोडेसे केस गळतात, तर तिला या आवळ्याचा Muravala करून द्यायचा आहे. तर चला मी आता तुम्हाला दाखवते मुखवास आणि Muravala कसा करतात. तर बाहेरच चुलीवर मी या दोन रेसिपी करणार आहे आणि या कुंकू टिकली किचनच्या शॉर्टवर सविस्तर अशा माहितीसह टाकणार आहे. तर अशा पद्धतीने हे राय आवळ्याचं झाड आहे ना आहे इथं शेतामध्ये, तर ते आवळे स्वतःनी काढले होते Muravala करण्यासाठी. तर मस्त असे पिकलेले आवळे आहेत. तर चला आपण आता करूया आवळ्याचा Muravala आणि मुखवास.
तर मैत्रिणींनो, आपण आहे ना आता मस्त असं मुखवास करणार आहोत चुलीवर. तर मुखवासामध्ये आहे ना आपण तीळ, बडीशोप, जिरे आणि हे ना शेवग्याचा पाला आहे, शेवग्याच्या पानाची पावडर आहे आणि हे सैंधव मीठ आहे. तर हे सगळं घालायचं आहे आणि जवस स्वतः अजून निसते जवस. तर सगळे खडे व्यवस्थित काढून घ्यायचे बरं का, कारण आपल्याला मुखवास म्हणजे जेवण झाल्यावर खाण्यासाठी पाहिजे असतं. तर कचकच खडा जर एखादा लागला तर मग ती खावं नाही वाटत किंवा दात पडण्याची पण शक्यता असते, आहे का नाही. तर मग हे सगळं आता चुलीवर मी ना करून घेते. तर चला दाखवते तुम्हाला मस्त. तर हे सगळं आहे ना मस्त असं चुलीवर आहे ना भाजून घेतलंय. तर कोरडंच भाजलंय बरं का. आणि तोपर्यंत हे सैंधव मिठामध्ये पाणी टाकलेलं आहे. तर आता आपण याचं करूया मुखवास. बस एक वाटी तीळ, अर्धी वाटी बडीशोप आणि यामध्ये आपण ववा पण घालू शकतो आणि थोडासा शेवग्याचा वाळलेला पाला आणि सैंधव मिठाचं पाणी. तर हे सगळं टाकून आपण हे व्यवस्थित असा मुखवास आहे ना भाजून घेतलाय. तर ज्यांचे गुडघे दुखतात किंवा ज्यांना संधिवात आहे तर त्यांच्यासाठी पण आहे ना हे थंडीमध्ये खाणं एकदम योग्य असं आहे. जेवण झाल्यानंतर पोटात गॅस होत असेल तर थोडंसं चिमूटभर खाल्लं ना तर एकदम पोट साफ राहतं.
तिळामध्ये भरपूर असा कॅल्शियमचा स्रोत असतो आणि जवसामध्ये ओमेगा थ्री असतं, त्यामुळं हाडासाठी चिवटपणासाठी एकदम चांगला असा आहे हा मुखवास. एकदा करून पहा आणि घरामध्ये ठेवा, छोटासा चमचा त्यामध्ये ठेवा, तर आपल्याला तल्लप लागल्यासारखा आपण रोज हा मुखवास खातो. थंड झाल्यावर बरणीमध्ये भरून ठेवायचं आणि आपण भरपूर असा दिवस हा मुखवास खाऊ शकतो. तर कढईमध्ये आता आवळे टाकलेले आहेत आणि जेवढे आवळे असतात ना तेवढाच गूळ घ्यायचा आणि अशा पद्धतीने गूळ एकत्र करायचा आणि एक अर्धा ग्लास पाणी यामध्ये टाकायचं.
तर मैत्रिणींनो, आपण आज या दोन रेसिपीज केलेल्या आहेत. तर हा आहे मुखवास आणि हे आहे गुळातला आवळा किंवा गुळावळा, मुरावळा. तर पहा किती सुंदर झालाय. तर हे दोन्हीही पदार्थ असे आहेत ना, तर हे जेवण झाल्यावर हा मुखवास खायचा. आणि हा जो गुळातला आवळा केलेला आहे ना, तर हा सुद्धा आहे ना बरणेमध्ये, काचेच्या बरणीमध्ये एक वर्ष सहा महिने असा राहू शकतो आणि खूप असा पौष्टिक आहे, केसांनाही चांगला आहे. तर आपण जे बाहेर राहणारे मुलं आहेत त्यांच्यासाठी ना अशा पद्धतीने हे करून देऊ शकतो. काचेच्या बरणीमध्ये ठेवलं ना तर ते दोन चार महिने, सहा महिने आपल्याला जेवढे दिवस पाहिजे तेवढे दिवस छान असं राहतं पण. आणि तोंडाची चव वाढवण्यासाठी पण हा मुखवास चांगला आहे. आणि यामध्ये जवस, तीळ सर्व घातलेला आहे, त्यामुळे यामधून आपल्याला कॅल्शियम, मॅग्नेशियम हे सर्व मिळणार आहे. याच्या ज्या रेसिपी रेसिपी आहे ना, या पूर्ण अशा मी कुंकू टिकली किचनच्या शॉर्टवर टाकलेल्या आहेत, तर तिथं जाऊन पहा. तर आता हा बा मुरावळा असं झालाय आता, तर थोडासा अजून आपल्याला शिजून द्यायचा आहे. तर फायनल लुक पण तुम्हाला दाखवते मस्त असं. तर गुलाबजांबू आहे ना, <laughs> गुलाबजांबू झाले. आता एक फोटो घे. तर पहा तुम्हाला आजच्या आपल्या ह्या गावरान रेसिपीज कशा वाटल्या, गावरान पण तितक्याच पौष्टिक. तर चला तर मैत्रिणींनो, भेटूया पुन्हा अशाच नवीन आणि छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. तुला आवडल्या का ग? हो. <laughs>
तर माझी सुट्टी आता संपलेली आहे आणि माझा हा शेवटचा माहेरचा ब्लॉग आहे. तर आता आमची सर्व मंडळी आलेली आहेत आहे इकडं. तर आता दोन गाड्या भरून आम्ही चाललेलो आहोत शिवमल्हार गडावर.
बसायला लागले.
तर आता खंडोबाचं आणि बानाईचं लग्न आहे, कारण आज आहे पौष पौर्णिमा. तर संध्याकाळी सहा वाजता लग्न लागतं आणि आमचं अन्नदान सेवाही तेथे आहे. तर आम्ही सर्व चाललोय. तर पुढचा व्हिडिओ ना पूर्ण असा एन्जॉय करा, खंडोबा आणि बानाईचं लग्न. तर चला भेटूया.